अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी आज खूपच भाग्याचा दिवस आहे. हो बाळा, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. स्वामी म्हणतात, ज्या शत्रूंमुळे तुझे मन आजपर्यंत खूप दुखावले आहेस, हो बाळा, तू दाखवत नाहीस, तू आतल्या आत खूप दुःख सहन केले आहेस, पण आम्ही सर्व काही जाणतो आहोत. म्हणूनच हा दिव्य संदेश तुझ्यासाठीच आहे. शेवटपर्यंत शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणारा चमत्कार तू स्वतः पहा. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न कर, कारण तुझ्या आयुष्यामध्ये तू किती उंची प्राप्त करणार आहेस हे तुला समजणार देखील नाही. एकदा शांतपणे स्वतःमध्ये डोकावून पहा, कारण तुझ्यामध्ये जो काही प्रचंड आत्मविश्वास आहे, जो आमच्यावर तुझा आत्मविश्वास आहे, तो खूप मोठा आहे आणि त्यामुळे तू कोणालाही घाबरण्याची गरज नाही. जर तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस तर तुला कोणालाही कोणासमोरही झुकण्याची गरज नाही. हो बाळा, तुझ्या याच भक्तीचे उत्तर देण्यासाठीच या संदेशामार्फत आम्ही तुझ्यासमोर आलो आहोत, तुझ्यापर्यंत पोचलो आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, खूप दुःखाचे डोंगर येऊन गेले, पण तू सर्वांवरती मात करून इथपर्यंत पोचला आहेस. हो बाळा, संकटे किती आली तरी तू घाबरला नाहीस, खचला नाहीस, माघार घेतली नाहीस, कारण तुला माहीत आहे तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली सदैव आहे. सदैव आमचे आशीर्वाद आणि प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आता माघार घ्यायची नाही, आता हरायचे नाही, आता हरवायचे आहे. स्वतःला प्रत्येक कार्यामध्ये झोकून देऊन त्या प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त करून दाखवायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तीच गोष्ट तू गमावत आहेस ज्या गोष्टींना तू आजपर्यंत घाबरत आहेस, म्हणून त्याच गोष्टी सर्वप्रथम करायला घे ज्या तुला खूप भीतीदायक वाटतात. तुला तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही प्राप्त करायचा अधिकार आहे आणि म्हणूनच मनातील भीती काढून निरपेक्ष मनाने, निशंक मनाने प्रत्येक कार्याला सुरुवात करून तर पहा आणि त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश नाही मिळाले तर सांगा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यावरती जळणाऱ्या तुझ्याच लोकांना, तुझ्याच विश्वासघातकी लोकांना, तुझ्याच या जवळच्या लोकांना आणि शत्रूंना आता यापुढे तुला कसे हरवायचे आहे, कसे हँडल करायचे आहे हे फक्त तुला ठरवायचे आहे.
कारण खूप काही या संदेशामधून आम्ही असे काही तुम्हाला मार्ग दिले आहेत, संकेत दिले आहेत, ज्यामधून तुम्हाला या लोकांना त्रास करून घ्यायचा आहे की नाही हे सर्वस्वी तुम तुम्हाला ठरवायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा तू माझा स्वामीप्रिय बाळ आहेस, तेव्हा आता तुझ्यासाठी हे शुभ आशीर्वाद येत आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये आता ते वैभवाचे, सुखाचे, आनंदाचे दिवस तुझी वाट पाहत आहेत. यापुढे चिंता करण्याची गरज नाही, कारण या संदेशानंतर तू खूप चिंतामुक्त होणार आहेस. बाळा, आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही. जर स्वामी माऊली तुझ्या पाठीशी निरंतर आहे तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा संदेश आला आहे. तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी प्रयत्न करूनही तुला प्राप्त झाल्या नाही, पण आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे तुला प्राप्त होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हीही खूप भाग्यशाली आहात अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही असे बदल घडत असतात ज्या बदलांमुळे तुम्ही खूप घाबरून जाता. तुम्हाला काय करावे समजत नाही, कुठलेही मार्ग दिसत नाहीत. अशा वेळी थोडे शांत राहिलात, थोडे सकारात्मक विचार केलेत आणि चांगले विचार मनात आणलेत तर यामधूनही तुम्हाला खूप काही योग्य आणि सुंदर मार्ग मिळू शकतात. फक्त गरज आहे धीर आणि संयमाची. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यामध्ये आता जी तुला प्रगती करायची आहे, जे प्रगतीमध्ये तुला यश प्राप्त करायचे आहे, ती आता वेळ आली आहे. त्यासाठी सज्ज आहेस? आता वैभवाचे, आनंदाचे, सुखाचे दिवस घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही या सर्वांसाठी तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, आमचे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. आता कुठल्याही कार्यामध्ये तुला अशक्य ते शक्य सर्व काही प्राप्त होणार आहे. जो कोणी स्वामीप्रिय बाळ माझा या क्षणी हा संदेश ऐकत आहे त्याच्या मार्गातील सर्व बाधा दूर होणार आहेत, सर्व संकटांमधून त्याची मुक्ती होणार आहे, तो चिंतामुक्त होणार आहे. बाळा, खूप काही यश तुझ्या आयुष्यामध्ये तू प्राप्त करणार आहेस, कारण आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम आता निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहेत. आता अद्भुत चमत्काराची वेळ आली आहे. ते अद्भुत चमत्कार ज्यासाठी तू आजपर्यंत खूप प्रयत्न केले आहेस, पण बाळा यापुढे नाही. आता यापुढे या चमत्काराने तुझे आयुष्य उजळून निघणार आहे. खूप काही सकारात्मक ऊर्जा तुझ्या आयुष्यामध्ये प्रवेश करणार आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्याविषयी भले कोणीही राग द्वेष करत असेल पण तरीही त्या क्षणी शांत राहा, कारण तू माझा स्वामीप्रिय बाळ आहेस. माझा स्वामीप्रिय बाळ अशा लोकांवरती कधीही चिडणार नाही, रागवणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये तो शांतच राहणार, कारण त्याला माहीत आहे हे सर्व काही स्वामी माऊली पाहत आहे. म्हणून तुम्ही तुमचे कर्म खराब करून घेऊ नका. अशा लोकांच्या नादी लागून तुम्ही तुमचा वेळ खराब करून घेऊ नका. मग परिस्थिती कुठलीही असो, त्या त्यामध्ये स्वतःवरती संयम ठेवून स्वतःला शांत राहून आहे त्या परिस्थितीमध्ये सुख आणि समाधान शोधण्याचा प्रयत्न करा आणि मग पहा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही सुखाचे दिवस येणार आहेत. स्वामी म्हणतात, तुला कितीही त्रास होऊ दे, सर्व काही आम्ही पाहत आहोत, तू फक्त शांत राहा. कारण बाळा, तुमचा आत्मविश्वास ठाम ठेवून, तुमच्यामध्ये संयम ठेवून तुम्ही वेळोवेळी आमच्या आज्ञांचे पालन केले आहे तर तुझ्या आयुष्यामध्ये दुःख, चिंता, काळजी सर्व काही मिटून जाणार आहे. हो बाळा, विश्वास ठेव, आता तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलेच होणार आहे, तुझ्या मनासारखे होणार आहे. तुमच्या मनामध्ये आता सकारात्मक विचाराने जागा घेतली आहे, म्हणूनच तुम्ही जे काही कराल त्यामध्ये तुम्ही उंची प्राप्त करणार आहात. जे तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे ते सर्व काही सकारात्मक आणि शुभदायी चांगलेच होणार आहे. फक्त बाळा, धीर ठेव, संयम ठेव, योग्य वेळेची वाट पहा. यापुढे आनंदाच्या, सुखाच्या, वैभवाच्या दिवसांसाठी तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी पूर्णपणे तयार आहे आणि स्वामी माऊलींच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता सर्व कार्यामध्ये तुला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, कारण असे आमचे आशीर्वाद, दिव्य आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. फक्त हे करत असताना कोणाचेही मन दुखावू नका, कोणाचाही द्वेष करू नका, थोरा मोठ्यांचा कधीही अपमान करू नका. तुम्हाला जे काही प्राप्त करायचे आहे ते पूर्ण शांत मनाने, शांत विचाराने आणि आनंदी मनाने करण्याचा प्रयत्न करा. आणि परिस्थिती कितीही बिकट असो, स्वतःला पूर्णपणे शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वास मनातील कधीही ढळू देऊ नका. प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करा आणि मग पहा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही अद्भुत चमत्कार घडतात का नाही ते. ज्याची तुम्ही अपेक्षा देखील केली नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आता चिंतामुक्त हो.
जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सुखी, आनंदी आणि शांत राहायचं असेल तर तुम्ही तसे विचार करायला सुरुवात करा. कारण जेव्हा असे तुमच्या मनामध्ये विचार येतात तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप काही गोष्टी आकर्षित करता, सकारात्मक गोष्टी आकर्षित करता आणि तशाच काही शुभ घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते. स्वामी म्हणतात, याचे अनुभव घेऊन तरी पहा. जर जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचाराने जागा घेतली आहे तेव्हा तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे सर्व काही कार्य बिघडले आहे. कारण नकारात्मक विचाराने कोणतेही कार्य करायला जाल तर त्यामध्ये मनासारखे यश प्राप्त होणार नाही. कारण बाळा, जेवढे तुम्ही सकारात्मक विचाराने खूप काही प्राप्त करू शकता तेवढे सकारात्मक नकारात्मक विचाराने होत नाही. म्हणूनच तुमच्या मनामध्ये चांगले, आनंदी आणि सकारात्मक विचार नेहमी असू द्या. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या याच विश्वासामुळे तुमच्या आयुष्यातील असा एक विश्वासाचा दरवाजा उघडला जाणार आहे, ज्याद्वारे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही प्राप्त करायचे आहे, मग ते तुमचे खूप दिवसांपासूनचे खूप मोठे स्वप्न असेल, तुमच्या कुटुंबातील खूप मोठे तुझे ध्येय असेल, सर्व काही प्राप्त होणार आहे. आता चिंता नको. चिंता ते करतील ज्यांनी तुला चिंतेमध्ये टाकले आहे. आता काळजी ते करतील ज्यांनी तुझ्या आयुष्यामध्ये तुला काळजीमध्ये टाकले आहे. तुला खूप काही त्रास देऊन तुझी मजा पाहण्यात आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश पूर्णपणे आनंदाने भरलेला आहे. आता तुझ्या मनामध्ये जे तुला हवे आहे तेच मी तुला देण्यासाठी या संदेशामार्फत आलो आहोत. असे समज आणि याकडे दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. बाळा, ज्यांनी तुला त्रास दिला, ज्यांनी तुझा अपमान केला, तुझ्यावरती खूप काही टीका केल्या, तुला मनस्ताप दिला, तुझा विश्वासघात केला, आता नक्कीच सर्व काही ही वेळ त्यांच्यावरही येणार आहे. तू फक्त शांत राहा आणि पहा, याच लोकांचे प्रारब्ध यांच्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, सकारात्मक आणि शांत राहा. तुझ्या आयुष्यामध्ये तुला जो काही विजय प्राप्त करायचा आहे तो आता आम्ही सर्व काही प्राप्त करून देणार आहोत. फक्त तुझ्या मनावरती संयम आणि आत्मविश्वास ढळता कामा नये. जे काही तुझ्या हातातून खूप काही चांगले घर कार्य घडणार आहे, जी तुझी योजना आहे ती आता पूर्णत्वास जाणार आहे. बाळा, आता आमचे आशीर्वाद घेण्यासाठी तयार राहा, कारण खूप काही तुझ्या मनातील इच्छा तुला प्राप्त होणार आहेत. तुझ्यावरती कधीही कुठलीही वाईट वेळ येणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. खूप लोकांना हा सुंदर संदेश शेअर देखील करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.